ही बघा, इथे आपली मायाळूच्या पानांची भजी तयार झालेली आहेत. खायला एकदम खुसखुशीत लागतात. आता तुम्हाला इथे बघा आवाज येत असेल, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, एकदम मायाळूच्या पानांची भजी खायला पण खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात आणि शिवाय ती शरीरासाठी पौष्टिक पण आहे. मायाळू खूप गुणकारी आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपण मायाळूच्या पानांची भजी तयार केलेली आहेत. मी इथे भजी कशा पद्धतीत बनवले ते आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. हे बघा, ही मायाळूची भाजी आहे. ह्याला मायाळूची भाजी म्हणतात. ही आपण डाळीमध्ये पण करू शकतो आणि सुकी पण डाळीमध्ये सुकी पण करू शकतो. हे बघा, आणि याची भजी करू शकतो. तर आज आपण काय करणार आहोत, मायाळूच्या पानांची भजी करणार आहोत. त्यासाठी आधी आपल्याला अशी पानं तोडून घ्यायची आहेत. हे बघा, पानं तोडून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. इथे काही मोठी पानं घेतलेली आहेत आणि काही छोटी पानं घेतलेली आहेत. तर जेवढी आपल्याला भजी करायची आहेत तेवढी मी इथे पानं खुडून घेतलेली आहेत. हे बघा, आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. मायाळूची पानं स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहेत आणि हे बघा निथळायला ठेवलेली आहेत. तर आता आपल्याला भजी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आता इथे पाहूयात. बेसन घेतलेलं आहे, मीठ, इथे ओवा आहे, थोडा आपलं सोडा आहे, खायचा सोडा, म्हणजे तो जर टाकला नाही तरी चालतो, तुम्ही स्किप करू शकता. थोडी हळद घेतले पाव चमचा, इथे बघा अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आहे आणि इथे हिंग घेतलेला आहे. इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता आपण पहिले ना बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे मसाले मिक्स करूया. हळद, इथे मीठ घेतलेलं आहे. हा ओवा आहे, हा हातावर चोळून घालायचा आहे आणि हा खायचा सोडा आहे, तर तो आपण आपलं पीठ फेटून झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे. तर त्यासाठी इथे बघा तुम्ही तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर भज्यांना आणखीन खुसखुशीतपणा यावा ना, त्यासाठी इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, ओवा आहे ना असा हातावर ना चोळून घालायचा, म्हणजे त्याचा कसं सुगंध छान येतो. हे बघा, ओवा तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर ओवा तुम्ही स्किप करू शकता. आता आपल्याला हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, हातानेच मी कालवणार आहे. हाताने छान असं कालवलं जातं आणि असं बघा, असं एक साईड असं कालवत राहायचं, म्हणजे आपलं हे पीठ आहे ना हलकं फुलकं होतं आणि भजी पण मग छान अशी फुलतात. आपण आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया.
हे बघा, इथे ना चिमूटभर असा मी खायचा सोडा घेतलेला आहे आणि भजी करायच्या टायमाला सोडा घालायचा. त्यावेळेला आपण भजी करायला घेतो ना त्यावेळेलाच खायचा सोडा टाकायचा आणि नाही टाकला तरी चालतो. हे बघा, आणि आता सर्व आपण आता हे फेटून घेऊया एकदम असं. हे बघा, असं सरसरीत करायचं. आपण बटाटा भजी करतो नाही का, त्या पद्धतीमध्ये सरसरीत करायचं, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. आणि जरा एक साईड हाताने आहे ना असं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं हलकं फुलकं होतं आणि भजी पण छान अशी फुलल्या जातात. पाहू शकता तुम्ही इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता गॅस मिडियम करायचा. पहिले ना आपण तेल तापलं का बघूया. तापले, हे बघा पटकन वर आलं ना म्हणजे तेल आपलं चांगलं तापलं गेलं. असं एक एक पान असं बुडवायचं आणि तेलात सोडायचं. हे बघा, असं असं जरा झटकून घ्यायचं. आता आपण सर्व एक एक करून भजी सोडून घेऊया. जागा जास्त असेल तरच जास्त पानं टाका कढईमध्ये. कढई छोटी असेल तर मग थोडे थोडेच करून तळा. गॅस इथे मी कमी केलेला आहे. हे बघा, अशी एक एक बाजू आपण पलटी करून घेऊया. मायाळूच्या पानांची भजी खायला खूप छान लागतात ते, आणि कवळ्या पानांची सुकी भाजीसुद्धा आपण करून खाऊ शकतो. मायाळूची भाजी थंड असते आणि पौष्टिक पण आहे, खूप गुणकारी आहे मायाळूची भाजी. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. एकदम कुरकुरीत होतात मायाळूची पानांची भजी आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. ओवा जरूर घाला, ओव्यामुळे ना आणखीन टेस्ट छान लागते. हे बघा, इथे आपण एका टिश्यू पेपरवर भजी काढून घेतलेली आहे. हे असं आहे ना, झाऱ्यामध्ये तेल निथळून घ्यायचं. हे बघा असं, आणि मग टिश्यू पेपरवर ठेवायचं. हे तुम्ही नक्की एकदा अशी भजी ट्राय करा, खूप छान लागतात खायला. हे बघा, हे बघा, असं तेल आहे ना सर्व निथळून घ्यायचं. हे बघा असं. हे बघा, इथे आता ना मोठ्या मोठ्या पानांची भजी करायला घेतली आहे मी. ही छोटी पानं आहेत आणि ही मोठी पानं आहेत. हे बघा, छान अशी कुरकुरीत आपल्या इथे मायाळूची भजी झालेली आहेत. पाहू शकता तुम्ही. तुम्ही पण एकदा नक्की अशी ट्राय करा, चवीला खूप छान लागते. मायाळूच्या पानांची भाजी पण केली जाते, कवळ्या पानांची, आणि डाळीमध्ये कतली पण केली जाते. मायाळूच्या पानांची भजी करण्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.